काँग्रेसची गळती का थांबत नाही? काही दिवसाच्या अंतराने एक चित्र पुन्हा समोर येते. काँग्रेसचा नेता कोणताही असो, गलीचा की दिल्लीचा, हातातून झेंडा खाली आणि कमळ हाती. काँग्रेस म्हणजे एक बुडतं जहाज असं आता अनेकांनी स्वीकारले आणि म्हणूनच या जहाजातून उडी घेणाऱ्यांची स्पर्धा लागली. प्रश्न असा पडतो, हे सगळं सुरक्षित भविष्यासाठी पक्ष बदलतायत की काँग्रेसमध्येच काहीतरी खोलवर चुकतंय? हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स करून नक्की काय चुकतंय याविषयी भाष्य करा. काँग्रेसला ईडीची भीती की पक्षात विचारधाराच नाही आहे किंवा विचारधारा पाळणारे नेतेच नाही आहेत? काँग्रेसच्या नेत्यांची एक रटाळ पण सततची तक्रार, आमच्याकडे जेवायला येतात आणि दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये जातात, ईडीचं दडपण आहे, सी बी आयचा दबाव आहे. अरे थांबा, जर हे खरंच सगळं सत्य असेल तर तुमचे नेते ईडीच्या भीतीने जातात म्हणजे काँग्रेसने भ्रष्टाचारी नेते तयार केले आहेत का? तुमच्या स्वतःच्या विधानातून, म्हणजे काँग्रेस नेत्यांच्या विधानातून हे असं स्पष्ट होतं की काँग्रेसमध्ये खूपच भ्रष्टाचार होता आणि हे तुम्ही अप्रत्यक्षपणे मान्य करता. आणि दुसरं म्हणजे तुमच्या पक्षात विचारधाराच नाही आहे, बांधिलकी, निष्ठा शिल्लकच राहिली नाही आहे. जर विचारधारा मानणारे काँग्रेसने नेते तयार केले असते तर ते E D, C B I, income tax यांनी कसल्याही ॲक्शन घेतल्या, काहीही केलं तर पक्ष सोडून गेले नसते. भाजप ईडीचं भय दाखवते आणि त्यामुळे काँग्रेसचे नेते भाजपमध्ये जात आहेत असं जर काँग्रेसवाल्यांचं म्हणणं असेल तर ते स्वतःच्या अपयशावर पांघरून घालतायत. काँग्रेसने आत्तापर्यंत अनेक मुख्यमंत्री, मंत्री, खासदार तयार केलेत. जर ते आज दुसऱ्या पक्षात जात असतील तर त्यांची स्वतःची निष्ठा कमी झाली आहे की काँग्रेसचं नेतृत्व फिसकटलं आहे? विचारधारेवर लोकांना जोडायचं नाही. केवळ निवडणूक आली की राहुल गांधींची रॅली करायची, मग निवडणुकीनंतर तक्रार करायची, ते आमचं घर सोडून गेले. अरे पण आधी घर टिकवलं का? काँग्रेसने आता हे मान्य करायला हवं. भूतकाळातल्या काँग्रेस is thinking पार्टीचं रूपांतर काँग्रेस is sinking party असं झालं आहे का? तुम्हाला काय वाटतं, ईडीच्या भीतीने पक्ष बदलणं म्हणजे नेता भ्रष्टाचारी होता हे काँग्रेसनं मान्य केलं आहे का? नेतृत्वाचं दुर्बल होणं, गटबाजीचं विष, सामान्य कार्यकर्त्याला न मिळणारं स्थान हे महाराष्ट्र काँग्रेसची सध्याची परिस्थिती आहे. त्यांचे अध्यक्ष म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष हे किती लोकांना माहिती आहे हा एक संशोधनाचा विषय आहे. त्यानंतर या अध्यक्षांवरती नक्की कोण विश्वास ठेवून पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे हे सुद्धा त्यांच्या नेत्यांनाच माहिती असेल. विलासराव देशमुख गेल्यानंतर पक्षामध्ये दुसरा लोकप्रिय चेहरा होता तो म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण म्हणजे संयमी पण प्रभावी नेता, तरीही दूर सारला गेला. सुशीलकुमार शिंदे आता वयोमानानुसार मागे गेलेत. अशोक चव्हाण असतील, विखे पाटील असतील, संजय निरुपम असतील, या सर्वांनी कमळ हाती घेतले. सतेज पाटील, वर्षा गायकवाड, यशोमती ठाकूर, पृथ्वीराज चव्हाण यांसारख्या नेत्यांना अडगळीला टाकले. पक्षात आजही गटबाजी, अंतर्गत कुरघोडी, एकमेकांवर कुरबुरी चालूच आहेत.
राहुल गांधींपर्यंत तक्रार घेऊन जाण्याचा तेच जुनं काँग्रेसी संस्कृती अजूनही ताजीच आहे. हे असंच सुरू राहिलं तर प्रश्न पडतो, काँग्रेसमध्ये थांबावं कोण आणि का? लोकांपर्यंत पोहोचणं, जमिनीवर काम करणं, नवनवीन कार्यकर्ते तयार करणं आणि त्यानंतर निवडणुकीला सामोरं जाणं, हे सोडून काँग्रेस फक्त भाजप विरोधी लाटेवर निवडून यायचं स्वप्न पाहते आहे का? आता हा प्रश्न पडतो, काँग्रेसला स्वतःला वाचवता तरी येईल का, की ही गळतीच त्यांच्या अस्ताचं कारण ठरेल? तुमचं मत काय? कमेंट करा आणि विचार मांडा. आणि हो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.